नमस्कार, मी प्राध्यापक नारायण खरजे. उद्या रविवार दिनांक सव्वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी विभूतवाडी आणि परिसरातील सर्व नागरिकांचा एक चांगला मोठा पक्षप्रवेश सोहळा आणि एकावन्न बांधवांचे सामाजिक, शैक्षणिक, राजकीय असला एक पुरस्कार वितरण सोहळा आदरणीय पंचायत राज आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, तरुणांचे हृदय सम्राट आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब आणि सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीत विभूतवाडी तालुका आटपाडी या ठिकाणी होत आहे. तरी त्यांचं या सिद्धनाथ मंदिरामध्ये आम्ही दर्शन घ्यायला आलो असता आमचे मित्रपरिवार आणि वार्तांकन करणारे सर्व बांधव या ठिकाणी भेटलेत, त्यांचंही धन्यवाद मानतो. आणि सर्वसामान्य लोकांच्या नसानसामध्ये काम करण्याची इच्छा, वृत्ती आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये आम्ही हे सामावून घेत आहोत. सर्वांनी या अतिभव्य चांगल्या सोहळ्याला उपस्थिती दर्शवावी असं नम्र आवाहन करण्यात येत आहे.
अ, तुम्ही मागल्या काही काळामध्ये अ, राष्ट्रवादी पक्षाशी संबंधित होता. आज अ, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये तुम्ही पक्षप्रवेश घेताय, काय म्हणजे नेमकी भूमिका आहे पाठीमागची?
गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये थोडासं वेगळं वातावरण होतं, परंतु सर्वसामान्यांच्या लोकांना प्रतिनिधित्व मिळावं, सर्व जाती धर्मातील तळागाळातील वंचित उपेक्षित लोकांना न्याय मिळावा हीच भूमिका त्या ठिकाणी मांडली गेली. आम्ही तिथंही मागणी हेच होती, परंतु अनावधानानं सत्ता केंद्र जिथं असतं त्या पद्धतीनं लोकांना न्याय मिळायला पाहिजे, लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत, याच उद्देशानं पुन्हा एकदा एक नवीन गरुड झेप घेण्याच्या तयारीमध्ये मी माझं जरी नाव समोर असलं तर माझ्या पाठीमागं कार्य करणारे किंवा आमचे सामाजिक लोकं जे आहेत ती वेगवेगळ्या जाती धर्मातील आणि सुशिक्षित लोकांचा एक मोठी लॉबी राज्यभर आम्ही काम करत होतो, ती लॉबी आता पुन्हा एकदा समाविष्ट होण्याची दाट शक्यता आहे.
कोण कोण असतील यामध्ये साधारण चेहरे?
तूर्त तरी आम्ही एक शंभर जणांची नावं काढलेली आहेत. या ठिकाणी त्याचं फक्त मुहूर्त स्वरूप होईल. एक वाट आहे अन्यायाच्या विरुद्ध, ती वाट फोडण्याचं काम आम्ही करतोय. बरेच लोक बऱ्याच ठिकाणावर मग विभूतवाडी, आटपाडी, सांगली, पूर्ण कळंबोली, पनवेल, नवी मुंबईपर्यंत हे चांगलं लोन तुम्हाला येत्या काही कालावधीमध्ये पसरलेलं दिसेल.
म्हणजे जे निष्ठावंत कार्यकर्ते होते, जे बाहेर पडले होते आमदार पडळकरांच्यापासून, ते कार्यकर्ते येणार?
शंभर टक्के निष्ठावंत तर ऑलरेडी आलेलेच आहेत, परंतु पडळकर साहेबांचं जे कार्यक्षेत्र आहे, आम्ही पहिल्यापासून त्यांना म्हणतो की तुम्ही महाराष्ट्राचे नेते आहात. दोन हजार नऊपासून आम्ही त्यांच्या सोबती होतो आहोत, परंतु जरी आम्ही राजकीय भूमिका बदलली असली तरी आम्ही नातेवाईक आहोत, पैपाहुणे आहोत. समाजाचा दृष्टिकोन एकत्र आला पाहिजे, समाजातल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, जे उपेक्षित आहेत, वंचित आहेत त्यांना एकत्र घेऊन एक चांगला लढा उभा करण्याच्या तयारीमध्ये महाराष्ट्रातील सर्वसामान्य सुशिक्षित व्यक्ती सगळे एकत्र येण्याची दाट शक्यता आहे. त्याला तुम्ही सर्व जनतेने आम्हाला सामावून घ्यावं, कारण आम्ही कोणाच्याही मिंदे नाही, कोणाच्याही चुकीच्या गोष्टी आम्ही करत नाही, आमच्याकडून कोणतीही कोणाची अवहेलना होत नाही. आमची एकच इच्छा आहे की सर्व लोकांना न्याय मिळावा.
अ, एकीकडे आपण आज पाहिलं तर जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकर यांचा संघर्ष तालुक्याला नवीन नाही, त्यामध्ये तुम्ही जयंत पाटलांच्या जवळचे एक निकटवर्ती राहिला आणि आज तुम्ही गोपीचंद पडळकरांकडे जाताय, काय म्हणजे नेमकं?
आज तूर्त बघायला गेलं तर दोघंही महाराष्ट्राच्या लेवलचे काम करणारे नेते आहेत. आम्ही एवढे मोठे कार्यकर्ते नाही आहे, परंतु त्यांचे ऑलरेडी सगळे स्थावर राजकीय भूमिका त्यांचे ते पद्धतीने मांडतील, परंतु आम्ही मात्र आमच्या परिसरामध्ये घडणाऱ्या जिथं कोणच अजून राजकीय भूमिका घेऊन गेलं नाही, तळागाळामध्ये तुमच्यासारख्या मेंढपाळांच्या भूमिका, शेतकऱ्यांच्या भूमिका, अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या भूमिका, सर्व जाती धर्मातील लोकांच्या तळागाळातील लोकांच्या भूमिका आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतोय.
हं.
त्या नेत्यांना कायमच त्यांच्या त्यांच्या पद्धतीने भूमिका ते मांडत राहतील, परंतु आम्ही दोघांनी दोघांच्या पद्धतीनं चांगल्या पद्धतीने काम करतील. आम्ही त्यांच्या इतपत कोणतंही मत व्यक्त करणार नाही आहे, परंतु आम्ही आमच्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी कायम झगडत राहणार.
जयंत पाटील साहेबांना सोडण्याचं कारण नेमकं काय?
आता तूर्त तरी त्यांच्याकडे भरीव अशी चांगली पद्धतीने लोक काम करत असतील, परंतु मी थोडंसं चांगला पुढाकार घेऊन चांगल्या गोष्टी केलेल्या असतील. सोडलं म्हणणं योग्य नाही, परंतु आपल्या परिसरातील सगळ्या समाजातील लोकांनी एकत्रित यावं. त्या साम खरा मी सामाजिक कार्यकर्ता आहे, नंतर राजकीय कार्यकर्ता आहे, म्हणून पहिल्या समाजाबरोबर एकत्र जाणं ही भूमिका पहिली आहे. कोणाला न बोलता चांगल्या पद्धतीने एकत्र युनिटी झाली, कारण लोकांच्या समाज सोडवलं तर लोक आपल्याला मानतील, ह्याच भूमिकेबरोबर आपण आहोत.
ब- आता जयंत पाटलांच्या वरती मागल्या काही काळामध्ये आमदार गोपीचंद पडळकरांनी काही टीका केल्या आणि काही अंशी असं वाटतंय की गोपीचंद पडळकरांचे जे कार्यकर्ते आहेत किंवा जे कार्यकर्ते नव्हते अशी लोक ज्यावेळेस अशी वक्तव्य होतात त्यानंतर लगेच गोपीचंद पडळकरांच्याशी जुळले जातात. अ, जतमध्ये असं काही ठिकाणी झालंय, तर अ, तुम्ही कसं बघता या सगळ्या प्र प्रकरणाकडे?
तुम्हाला अगोदरच म्हणून ह्या विषयावरती आम्ही बोललो, आम्ही सुशिक्षित राजकारणी आहोत. कोण कोणती कशी भाषा वापरायची त्यांचा त्यांचा अधिकार आहे, त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मत व्यक्त करावं. त्या कोणत्याही मतावरती आम्ही प्रतिक्रिया देणं योग्य नाही. आम्ही आजही सांगतोय, आम्ही धनगर समाजाचे कार्यकर्ते आहोत किंवा आम्ही काम करत आहोत, आमच्या समाजाचे पहिले प्रश्न महत्त्वाचे आहेत. ह्या छोट्या छोट्या गोष्टीकडे जे बोलतील त्यांचं ते बघतील, आम्ही त्या कोणत्याही गोष्टीवरती मत व्यक्त करणार नाही. समाजाची भूमिका चांगल्या पद्धतीनं मांडू, लोकांच्या तळागाळामध्ये असणारे प्रश्न सोडवू, सुशिक्षित लोकांना पुढं घेऊ. काही लोकं आमची बळी पडले असतील तिथं तुम्ही म्हणता त्या गोष्टीला, परंतु त्या गोष्टीला जे चुकीचं आहे ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांचा भूमिका ते ठरवतील, परंतु लोकांची कामं बाजूला राहू नयेत म्हणून आम्ही एकत्रित आलो. तुम्हाला पुढील कालावधीमध्ये शेकडो चांगले पदाधिकारी राज्यभरातले तुम्हाला एकत्र आलेले दिसतील.
जयंत पाटलांनी धनगर समाजाचे प्रश्न सोडवले नाहीत असं तुमचं मत आहे का? तुम्ही इकडे आला.
धन ज्या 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 सत्ता केंद्रामध्ये लोकं होती, सत्तेच्या असणाऱ्या लोकांना कायम मागणी केलेली आहे, परंतु सत्तर वर्षच पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे कोणाला एकाला न दोष देता सगळेच त्याच्यामध्ये आता पडळकर साहेबांनी राज्यभर जी भूमिका मांडलेली आहे त्या भूमिकेबरोबर कोणाला जरी एकाला केंद्रित धरून आपण समाजापुरतं मर्यादित राहून त्यांचं काम करूया.
ज्यांनी प्रत्येकाने कोणाला विरोध करण्यापेक्षा समाजाची भूमिका आम्हीही मांडू शकतो, राज्यभर आम्हीही काम करू शकतो. ओबीसीची चळवळ, धनगर समाजाची चळवळ राज्यभर फोफवत आहे, त्या चळवळीबरोबर सुद्धा आम्ही आहोत. त्यामुळे जे सत्तेमध्ये असतील त्यांना आम्ही बोलतो. आता सत्तेच्या ठिकाणी आम्ही आमचे निवेदनं दिलेले आहेत, उद्याही देऊ. सत्तेच्या केंद्रामध्ये सामावून होऊन लोकांच्या समस्या सोडवू. पुन्हा एकदा तीच भूमिका घेऊन आम्ही पुढे जातोय. नावं ठेवण्यापेक्षा काम करणं ही भूमिका आमची प्रथम कर्तव्य आहे.
आजच्या पक्ष म्हणजे उद्याच्या पक्षप्रवेशाचा उद्देश हा तर नाही ना खरसुंडी जिल्हा परिषद गटासाठी तुमचा चेहरा?
शंभर टक्के की आज जी पक्षाची भूमिका असेल त्या पक्षाच्या भूमिकेबरोबर जाईल. जर अनावधानानं त्यांनी संधी दिली तर त्या संधीचं सोनंही करू, नाही संधी दिली तर कार्यकर्ता म्हणून गेले पंधरा वर्ष आम्ही काम करतोय, अजूनही भक्कमपणे काम करण्याची आमची तयारी आहे. त्यामुळे पक्षाच्या भूमिकेबरोबर जाण्या इतपत आमची मानसिक तयारी झालेली आहे. आणि आम्हाला मात्र पंधरा वर्षाच्या ह्या भूमिकेमध्ये कळालं आहे की कोणाबरोबर राहिल्यानंतर मी जाओ किंवा माझ्याबरोबरचे कार्यकर्ते जावो किंवा आमचा कोण आपतेश जावो, आपला माणूस सत्ता केंद्री जावा हीच आमची इच्छा आहे. त्यामुळे पडळकर साहेब, गोरे साहेब आणि ब्रह्मानंद पडळकर साहेब या सर्वांच्या पश्चिम महाराष्ट्रातील बरेच राजकीय मातबर लोक या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपण सर्वांनी उपस्थित राहावं. आणि सिद्धनाथाचं हेच की आम्ही आतापर्यंत समाजाची सेवा केली आणि तसाच एक आशीर्वाद सिद्धनाथांनी आम्हाला द्यावा, आमच्या हातून चांगली कामं व्हावीत, लोकांच्या समस्या सोडवल्या जाव्यात.
सिद्धनाथाला काय साकडं घातल्या?
आम्ही कधीही स्वार्थ साधला नाही, इथून पुढे कधी स्वार्थ साधणार नाही. आणि राजकीय भूमिकापेक्षा सामाजिक लोकांना एक बळ द्यावं सिद्धनाथाचरणी हीच नतमस्तक होऊन प्रार्थना करतो.